आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
सांगली मिरज कुपवाड मध्ये मी नगरसेवक म्हणून काम करत असताना नगरसेवक पद संपायच्या आधी मी माननीय नामदार उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या गटात मी प्रवेश घेतला होता. मात्र मी शेवटी पाहिलं की त्या गटात काही लोक येत आहेत की ज्यांच्या महापालिकेतले माझे अनुभव चांगले नाहीत, टक्केवारीचं त्यांची थोडी हिस्ट्री आहे, त्यामुळे मी त्या गटापासून हरकत घेतली. त्यानंतर ते जे घडायचं होतं तेच झालं की या तिन्ही शहराच्या विकासासाठी माननीय नामदार उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी 50 करोडचा भरघोस निधी दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानेन. मात्र या निधीचा सगळा चार्ज असलेले दिग्विजय सूर्यवंशी साहेब जे मागचे महापौर होते, त्यांनी जो मागं जो कित्ता गिरवला तोच पुढे येऊन परत एकदा गिरवलेला आहे. तर या कामामधील जवळजवळ 75% कामं हे काल्पनिक काम आहेत. काल्पनिक म्हणलात तर ते आज तुम्ही इथं प्रेस चालू आहे याच्या मागचा जर रस्ता बघितला तर हा रस्ता पण यांनी धरलेला आहे. हे चांगले सुस्थितीत 75% कामं आहेत, मोगम कामं आहेत. आता 90% कामं ही अशीच आहेत, यामध्ये की परत करायचे रोड गरज नाही तरी पण ही कामं धरलेली आहेत. उद्यानांच्या बाबतीत पण तसाच प्रकार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब आणि गंभीर बाब म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो सांगलीतील पुतळा आहे त्याला यांनी 1.5 करोड रुपये धरलेले आहेत आणि दुसऱ्या एका कामात 50 लाख रुपये धरलेले आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल, अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक असेल, दफनभूमी सांगलीतील ईदगाह मैदान असेल, कुपवाडमधील मुस्लिम कब्रस्तान असेल, या गोष्टींमध्ये यांनी हॉटमिक्सचा वापर केलेला आहे. म्हणजे काम 2 कोटीचं असेल तर एक 2 लाख रुपयाचं हॉटमिक्स टाकणे म्हणजे जे ठेकेदार 500 जे ठेकेदार आहेत ते 40 ठेकेदारावर मर्यादित होतं आणि नंतर त्या 40 लोकांनी पण टेंडर भरू नये, कॉम्पिटिशन होऊ नये. आज कॉम्पिटिशन महापालिकेत 20-20, 25% लोक खाली जातात. 50 कोटीमध्ये नक्कीच एक 10-12 कोटी रुपये वाचले असते. पण कॉम्पिटिशन होऊ नये म्हणून परत त्यांनी अंतराचा दाखला टाकायला लावला. अंतराचा दाखला त्यांनी टाकायला लावला प्रशासनाला आणि प्रशासनानं हे कबूल केलं. याबाबत मी माननीय आयुक्त साहेबांना तक्रार केली होती, मात्र आयुक्त साहेबांनी माझी कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळं मी आज जनतेच्या अदालतमध्ये येत आहे आणि हे जरी थांबलं नाही, हा भ्रष्टाचार मी उघड केलेला आहे, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. आज तुम्ही अडीच अडीच तीन तीन कोटीची कामं धरलेली आहेत, क्लबिंग केलेलं आहे आणि याच्यात 90% सिमेंटची कामं असतात आणि 1 कोटी तो हॉटमिक्सचं काम टाकलेलं आहे. पण चला ठीक आहे, पण तुम्ही राष्ट्रपुरुषांच्या पुतळ्यात, ईदगाह मैदानात, मंदिरांमध्ये, राष्ट्रपुरुषांच्या स्मारकामध्ये त्याच्यात पण तुम्ही हॉटमिक्स टाकलेला आहे. ते कशासाठी टाकलेलं आहे तुम्ही ते जनतेसमोर येऊन सांगा. ते हॉटमिक्स 2 लाखाचं वेगळं पकडलं असतं तर त्या 2 कोटीच्या कामामध्ये कॉम्पिटिशन झाली असती आणि आज त्या कामामध्ये 40 ते 50 लाख रुपये हे शासनाचे वाचले असते. मला सांगायला आज विचित्र वाटतंय की पहिल्यांदा आपल्या इथं IS अधिकारी आलेले आहेत, त्यांच्या निदर्शनास जी माझ्यासारख्या सामान्य व्यक्तीच्या निदर्शनास ही गोष्ट आलेली आहे ती यांच्या निदर्शनास का आली नाही? आणि आली नाही तर मी 21 ऑक्टोबरला त्यांची ही गोष्ट लक्षात आणून दिली आहे, लेखी पत्र पण आहे माझ्याकडं, त्यानंतर पण त्यांनी काही कारवाई केलेली नाही. त्यामुळे मला शंका आहे की कुणाला आमिष दाखवून तर कुणाला वरनं दबाव आणून दिग्विजय सूर्यवंशी आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी ही कामं मॅनेज केलेली आहेत. अजितदादांनी एवढ्या चांगल्या हेतून दिलं होतं आणि त्यापुढचं मी बोलेन की आपले इथं अजितदादा गटाचे माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब आहेत, त्यांनी या दोघा तिघांना ज्यांनी हे कामांचे एस्टिमेट केलेत, अधिकारी असू दे किंवा पदाधिकारी असू दे, त्यांना नक्कीच जाब विचारला पाहिजे की मुस्लिम कब्रस्तानमध्ये, मुस्लिम ईदगाहमध्ये तुम्ही का हॉटमिक्सचाही केलेला आहे, तिथं का कॉम्पिटिशन होऊ दिलं नाही? अशा ठिकाणी पण तुम्ही राष्ट्रपुरुषांच्या ठिकाणी पण तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल अशा ठिकाणी तुम्ही का हॉटमिक्स पकडून काम मॅनेज करायचा प्रयत्न केलेला आहे? ते वेगळं का केलं नाही? तुम्ही अंतराचा दाखला का टाकला? हे फक्त इद्रिसभाई नायकवडी साहेबच नाही, तर सुरेशभाऊ खाडे साहेबांनाही माझं आव्हान आहे, गाडगिळांनाही आव्हान आहे की आपण या महापालिका क्षेत्राचे आमदार आहे, आपण आयुक्तांना घेऊन तुम्ही का हे अंतराचा दाखला ह्याच्यात टाकला, का तुम्ही जागेवर जाऊन कामं बघितली नाहीत? कामाच्या आधीचे फोटो, कामाच्या नंतरचे फोटो जोडले जातात, सगळी कामं 75% सुस्थितीत आहेत. आज पक्षी संग्रहालय पण या लोकांनी सोडलेलं नाही, पक्षी संग्रहालयामध्ये पण यांनी हॉटमिक्स टाकलेला आहे, म्हणजे पक्ष्यांना काय ते हॉटमिक्स खाऊ घालणार आहेत का? तर हे खूप भयानक गोष्ट आहे. आत्तापर्यंत मी महापालिकेच्या इतिहासात एवढा भ्रष्टाचार आणि एवढं अक्षम्य चुका प्रशासनाच्या लक्षात का आल्या नाहीत त्याबद्दल शंका निर्माण होत आहे, का ते पण याच्यात सामील आहेत अशी मला शंका आहे. त्यामुळं माझी प्रशासनाला आणि या तिन्ही आमदार लोकांना विनंती आहे की त्यांनी याबद्दल एक मिटिंग घेऊन हे शासन, आपण तिघही शासन दरबारी काम करतात, शासनाचे पैसे वाचले पाहिजेत आणि ते चांगल्या कामात लागलं पाहिजे, यासाठी आपण आज लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे, आपल्याला नियुक्त केलेलं आहे, तेव्हा आपण याला वाचा फोडलीच पाहिजे. नाही तर 8 दिवसानंतर मी सांगलीच्या आणि मिरजच्या दोन्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आंदोलन आमरण उपोषण करीन. मी ह्या सांगली मिरज कुपवाडला लुटताना डोळ्यानं पाहू शकत नाही. मी महासभेतही आवाज उठवत होतो आणि आज मी नगरसेवक नसलो तरी मी आवाज उठवणार. मला सांगायला आनंद वाटतो की माझ्या शाळेत, माझ्या प्रभागामध्ये मी एक बौद्ध विहार बांधलं आहे, जे 3 कोटीचं आहे, मात्र मी कधीही त्याच्यात हॉटमिक्स टाकलेलं नाही.
कारण अशा गोष्टींमध्ये पण आपण पैसे खायला लागलो तर आपल्या या जीवनावर खूप आहे अक्षरशः. त्यामुळे माझी वरिष्ठांना विनंती आहे की आपण या सगळ्या टेंडरची प्रक्रिया परत करावी आणि पारदर्शकपणे करावी. माननीय नामदार अजितदादांनी जो या सांगली मिरज कुपवाडला पैसा दिलेला आहे तो करेक्ट लोकांच्या कामाला यावा, गोरगरिबांच्या कामाला यावा, लोकांना सुविधा मिळाव्या, जिथं सुविधा नाही तिथं सुविधा व्हाव्या. तर मी त्यांचं मनापासून आभार मानतो.